हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आता कनी संध्याकाळची वेळ, संध्याकाळची वेळ म्हणजे माझ्या मते पाच साडेपाच वाजले असतील. इथं मी गव्हाचा दळप करते. रेशनचं गहू आणलं होतं, ह्यावेळी चांगलं गहू मिळालेलं आहे, त्यामुळे कनी दळून ठेवते आणि पीठ करून ठेवणार आहे. म्हणजे चार्लीला कसं एक दोन दिवसाचं पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्याला लागेल तशा दोन दोन चपात्या केल्या की बरं पडतं, कारण बाहेरचं विकतचं कणी चपातीचं पीठ असं परवडत नाही. आणि ह्यावेळी गहू जरा चांगला आहे तर म्हटलं चार्लीसाठी कणी निवडून आणि पीठ करून ठेवावं, ह्यासाठी दळप करत होते. त्यात थोडंसं सातवून थोडंसं असं ह्याचे खडे होते, मातीचे खडे नव्हते पण वाळूचे खडे असतात ना ते होते, म्हणून मी चाळून पहिल्यांदा काढलं. त्यानंतर पाखडून कणी खडे आणि ते सातू काढले. सातू काढायचे कारण मग चपाती मऊ होते. सातू घातलं की अशी चपाती गार जरी झालं ना तरी वातड होते. आणि चार्ली आमचा असा आहे की वातड चपाती अजिबात खात नाही, त्याला देखील कणी मऊ चपाती लागते. त्यामुळे इथं दळप करत होते तोपर्यंत बाहेर म्हणाले आणि चहा ठेवायला सांगितला होता आणि त्या शेजारच्या काकी पण बसायला आलेल्या आहेत, तर त्या पण मदत करत होत्या. हे बघा गहू इतकं भारी येत ना ह्यावेळी, म्हणजे प्रत्येक वेळी असं चांगलंच गहू मिळते असं नाही. आणि परवा मी ओल्या काजूच्या बियांची भाजी केलेली की नाही, त्याचा चीक लागलेला पूर्ण तीन बोटं अशा हाताला की नाही असं साल गेलेले, ते थोडंसं आता राहिलं, थोडंसं म्हणजे जायचं बाकी नाही तर पूर्ण ते भरलेलं असं कसा तरी हात असं होत होता. मागच्या वेळी पण गेल्या वर्षी की नाही माझा पाय पडला त्या काजूचं गर काढताना आणि पूर्ण पायाला असे भाजलेले कसे फोड उठतात तसे फोड उठलेले, आणि यावेळी पूर्ण हाताला झालेलं तसं. त्याला काही ह्यावेळी फोड उठले नाही, पण ते साल जायचं की नाही तसं झालेलं. आता ते थोडंसं बाकी आहे, बाकी सगळं निघून गेलं. त्यानंतर मी आत आले होते, बाहेर द्यायला चहा ठेवला. त्यानंतर आज मी तुम्हाला आमरसपुरीचा बेत दाखवणार आहे. म्हणजे मी आमच्या आता गावाकडे आंबेला पिकायला चालू झाले, तर म्हटलं आंब्याचा कणी रस करूया. आणि परवा बहिणीची मुलगी आलेली, ती पण येताना आंबे घेऊन आली होती. तर सगळे आंबे एक एक कधी खायचे म्हणून म्हटलं आज आमरस करायचा आणि त्यासोबत पुरी करायची. इथे आपले चिक्कू पण कणी मी पिकत घातले होते, आठ नऊ आणले होते, ते मी कापडातच कणी गुंडाळून ठेवले होते. असं ठेवलं कणी तरी पण पिकतात, तांदळात ठेवलं तरी पण पिकतात. तर हे पण मला आता चिक्कूचा कणी ज्यूस उद्या सकाळी करून द्यायला पाहिजे. त्यासोबतच पपई पण पिकत आलेली, ती पण उद्या कापायला पाहिजे दुपारी. तर संध्याकाळची वेळ माझं दळप झालं, त्यानंतर मी आत आले आणि आता म्हटलं पहिल्यांदा देवाला दिवा लावायचा.
कापूर फिरवायचं पूर्ण घरभर आणि त्यानंतर जेवणाला सुरुवात करायची. तर आज मी कनी आंब्याचा आमरस कसा काढते अगदी सोप्या पद्धतीने, निंजा टेक्निक म्हटलं तरी चालेल. ते हातानं काढायचं, नंतर मिक्सरला फिरवायचं, असं लय लांबड लागते, हात पण असं अगदी घाण होते आणि चिकट चिकट सगळं होते. हा ताप जर वाचायचा असेल ना तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या पुऱ्या पण मऊ लुसलुशीत, आता तुम्हाला पहिल्यांदा बघितलंच असेल, अगदी टम्म फुगलेल्या अशा खुसखुशीत झालेल्या अशा जर पाहिजे असतील का नाही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आंबे आहेत, हे आपल्या गावाकडचे आहेत, हे आहेत ना, हे आमचे पायरी आंबे आहेत आणि इकडले आहेत ना ते बहिणीच्या मुलगीने विकत आणले होते, तर ते थोडे ते हापूस आंबे आहेत. तर हे सगळे आंबे पहिल्यांदा की नाही धुवून घेते. आमच्याकडं कसं गावी बिना केमिकलचे आंबे पिकवले जातात. एक तर तुमचं भाताचं पिंजरं असतं की नाही ते, किंवा गवत, असं गवतामध्ये ठेवलं जातं आंबे आणि नैसर्गिकरित्या की नाही पिकवले जातात आंबे. तर ते आता पिकायला चालू झालेले आहेत, ते थोडे थोडेसे पिकल तसे गावाकडून येतात. तर आंबे धुवून ठेवले, त्यानंतर पहिल्यांदा कुकर लावून घेतला, कारण बाकीचं पण जेवण आपल्याला आमरससोबत आवरायचं आहे, त्यामुळे मी पूर्णच दाखवणार आहे. तर इथे हे बघा, मी साल काढून घेतलेलं, साल कसं काढते ते दाखवते. चाकून पहिल्यांदा जो वरचा देठाचा भाग असतो ना तो गोल कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर चाकून साल काढा किंवा हातानं जर निघत असेल ना तर हाताने काढा. आमचं कसं बिया कुई असते ना आंब्याची, ती अगदी छोटी आहे आणि गर भरपूर आहे आमच्या आंब्याला.
चार्ली, हे चालू, चार्ली जाऊ नको बाहेर, जाऊ नको, बस तिथं. बस म्हटल्यानंतर बाहेर चाललेला, बस म्हटल्यानंतर कसं बसले बघा, सगळे कळते, फक्त बोलायला येत नाही एवढंच.
बघा तुम्ही एकदा परत एकदा मी दुसरा आंबा काढून दाखवते. असं देठाची बाजू गोल कट करायची, म्हणजे आत कळ कुजलेलं वगैरे असेल ना तर ते दिसून येतं. त्यानंतर अशी साल काढून घ्यायची. पहिल्यांदा सगळ्या आंब्याची साल काढायची.
हे आंबा खा, खाऊन घे, खाऊ खाऊन बघ कसं लागतं. उठ चालेल, खाऊन बघ, खाऊन बघ की छान लागते, खाऊन बघ, खाऊ खा की लो, हे बघ, किती भारी लागते माहिती आहे का? खाते का बघ, खाऊन बघ की जरा चव. हे ए ए नौटंकी, खाऊन बघ की किती आगाऊ आहेस रे. थोडं खाते.
अरे हे भाताचं पाणी सगळं तेल सगळं संपलं <laughs> असं दे. आता इतके काढलेले आहेत, तेवढे मी साल पण काढून घेते.
तर सगळे आंब्याचे साल काढून घेतलेले आहे, म्हणजे गोंधळ उडत नाही आपल्यांदा. आता कनी आपण गर काढायला सुरुवात करायची. तर हाताने पिळायचं अजिबात नाही. तर पुरण करायचं, जे पुरणाची पोळी असते ना त्याचं पुरण करायची जी चाळण असते त्यामध्ये आंबा ठेवायचा आणि दोन्ही सगळ्या बाजूने कनी त्याचा गर असं घासायचा. असा सगळ्या बाजूनं घासत जाईल तसं खाली पुरण कसं पडतं तसा गर पण पडतो. हे बघा, अगदी कोय फक्त राहते, पूर्ण गर कनी त्याचा निघून जातो. अगदी वाटल्यास थोडंसं परत थोडंसं हातानं हात फिरवायचा आणि त्यानंतर गर काढून घ्यायचा. मी तुम्हाला पहिल्यांदा सगळा गर काढून दाखवते. हे दोन आंब्याचं काढलेलं आहे, ते बाकीचं काढून घेऊया. तर त्या काकी आल्या तर त्या म्हणाल्या की मी बाकीचं काढून देते तुम्हाला. तर मी तोपर्यंत इकडे कनी पुरीसाठी पीठ मळायला घेतलेलं आहे. मी गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या करते. मला त्या मैदा रवा वगैरे मिक्स केलेल्या पुऱ्या अजिबात आवडत नाही, ते चामट होतात. मला मऊ अशा खुसखुशीत पुऱ्या लागतात, त्यामुळे मी फक्त गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या करते. त्यासाठी मीठ, साखर आणि तेल घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि घट्ट असं मळून कनी पातेल्यामध्ये काढून झाकण करून घ्यायचं. तोपर्यंत इकडे काकीने कनी बाकीचा सगळा गर काढलेला आहे. बघा, हे आपल्याला मिक्सरला पण फिरवायला अजिबात लागत नाही, म्हणजे फक्त चाळणीनं गर काढला ना बस झाला. ते मिक्सरला फिरवायचं झंझट काय लागत नाही, त्यामुळे वेळ पण वाचतो, हात पण खराब होत नाही आणि कटकटीचं काम पण वाटत नाही. तर ह्या कनी आमरसामध्ये मला दूध अजिबात आवडत नाही, मला दुधाचा आमरस आवडत नाही. ओरिजिनल आंब्याचा जो गर असेल ना त्याचाच आमरस आवडतो. त्यामध्ये साखर तुम्हाला अंदाजानुसार कमी कमी जास्त करू शकताय. त्यानंतर मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. साखर विरघळेपर्यंत कनी पळीनं असं ढवळून घ्यायचं. हे बघा, अगदी प्युअर ओरिजिनल कनी केशरी कलर कसं ऑरेंज कलर आलेला आहे बघा. या बिना केमिकलचं पिकवलेलं आहे तरी पण आपल्याकडे घरच्या आंब्याचं आहे, किती मस्त असा कलर आलेला आहे. आता साखर विरघळली ना तर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, कारण फ्रीजमधला गार आमरस पुरीसोबत कनी अगदी भारी लागतोय. तर आपला झालेला आहे. आता मी झाकण लावते आणि पुऱ्या होईतोपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. फ्रीजच्या खालच्या कप्प्यात कुठल्या पण साध्या कप्प्यात ठेवलं तरी चालतं. तर तोपर्यंत नील दूध घेऊन आला होता. म्हटलं आता आमरस झालेला आहे तर दूध पण कधी पुऱ्या तळत तळत एका बाजूला बघायला बरं पडतंय, त्यामुळं कधी दूध गरम करायला ठेवते. तर आमचं ढेरीतलं दूध आणल्यामुळं कनी आम्ही असं चा चहाची गाळणी असते ना त्यांना गाळून घेते. त्यानंतर बारीक गॅसवर दूध गरम करायला ठेवूया. तर इथे मी कनी आता पुऱ्याची कनी शेगडी आता खाली एकीकडे लाटायचं एकीकडे तळायचं, तर खाली शेगडी घेणार नाही, वरच तळणार आहे. तर मी पहिल्यांदा दोन पुऱ्या कनी लाटून तुम्हाला दाखवते. पेढा असतो ना त्या पेढ्या एवढा त्या पिठाचा गोळा करायचा आणि त्यानंतर थोडीशी अशी मध्यमच जाडीची ठेवायची, जास्त जाड नाही करायची, जास्त पातळ पुऱ्या करायची नाही. तर दोन पुऱ्या मी लाटून दाखवते, तुम्ही पिठावर लाटा किंवा तेलावर लाटा, कसंही तुमच्या आवडीनुसार. तर आता तेल मी वर गरम करायला ठेवलं होतं, एका बाजूला मी त्या बाजूला आमटी ठेवली होती, कारण दूध आपलं झालं होतं.
तर इथे मी पुऱ्या तळते, तर खाली त्या काकी लाटून देतेत आणि मी वरकनी उभं राहून पुऱ्या तळून घेते, कारण फक्त पुरीसाठी खालची शेगडी दुसरी काढायची म्हटलं ना तर नको वाटतं आणि मग ते पसारा पण होतं. जास्त जेवण असेल किंवा कंटाळा आला असेल वर उभं राहून तर खाली चालते. फक्त आता पुरीसाठी म्हटलं किती पुऱ्या लागणार आहेत, तर त्या म्हणाल्या मी लाटून देते, तुम्ही तळून घ्या. तर हे बघा किती टम्म फुगलेले आहेत, अगदी फक्त गव्हाच्या पिठाचे असून पण आणि खायला पण अगदी मऊ खुसखुशीत अशा लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. फक्त कनी पीठ मळताना थोडंसं घट्ट मळून ठेवा, कारण पातळ चपातीसारखं अगदी मऊ कनी पीठ मळून ठेवायचं नाही आहे. तर इथे कनी पुऱ्या तळत असताना थोड्या झाल्या तोपर्यंत नीलला भूक लागली, म्हणून आता गॅस कनी बारीक केला आणि त्यानंतर म्हटलं आज गुरुवार पण होता, तर स्वामींना कनी नैवेद्य पण होता आपल्या घरच्या देवाला. तर पहिल्यांदा दोन पुऱ्या आणि आमरस थोडासा देवाला दाखवला आणि तसंच ताट नीलला दिलं. कारण कसं कुठलाही नवीन पदार्थ असं आपल्या घरामध्ये केला ना तर पहिल्यांदा देवाला दाखवायचा, म्हणजे ती सवय पडलेली असते देवाला दाखवायचं, त्यानंतर आपण जेवायला घ्यायचं. तर चला आता मी कधी बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या पण तळून घेते. त्यानंतर अजून चार्लीला चपाती करायची आहेत. माझं बाकीचं पण जेवण झालेलं आहे, आता आमटी पण शिजत आले, आता गॅस त्याचा पण बंद करते. पुऱ्या बाकीच्या तळल्या की माझं सगळं आवरलं. त्यानंतर आम्ही जेवून घेणार थोड्या वेळानं आणि मग भांडी ओटा वगैरे झाले की रात्रीची कामं माझी सगळी आवरलीत. चला ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. हां, आणि तुम्हाला पुरी आणि आमरस जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.